आणि तरुण तडफदार नेतृत्व देवा सूर्याजी त्यांचा आपण सगळ्यांनी पुन्हा टाळ्या वाजवून अभिनंदन करू. अशा रीतीने हा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आणणं हीच गरज आहे. फक्त एवढंच आहे, सर्वंकष विचार केला आणि विश्लेषण केलं. मी निगेटिव्ह बोलत नाही, पण काहीही होणार नाही त्याचं कारण सांगतो. जिथे जनता 2000 3000 रुपये घेऊन मतदान करतं आणि अतिशय निष्क्रिय असलेल्या आमदाराला निष्क्रिय चौथ्यांदा निवडून देतं, 80,000चं मतदान. याद राखा, उमेदवार किती होते? तुम्ही म्हणाल राजकारण का बोलता? अहो, याचं मूळ कारणच राजकारण आहे. कशाला लक्ष देणार दीपक केसरकर? तुम्ही दिलं ना त्याला, पाठवलं ना विधिमंडळात. तो मंत्रिपदाच्या चक्करमध्ये आहे, फेऱ्या मारतोय तो देवेंद्र फडणवीसांकडे, एकनाथ शिंदेकडे, झालं तर दिल्लीत जाऊन ते नेहमीच असतं ना, कसे आहेत बाबा, कसे आहेत, हे चालू आहे. का मंत्रिपद पाहिजे त्यांना? तुमचं हॉस्पिटल, तुमचे बांधव, तुमची आई, तुमचे वडील, तुमची मुलं मरतायत का जगतायत याच्याशी ना घेणं आहे ना देणं आहे. हे पहिलं. शालेय शिक्षण मंत्री होते, लाज वाटायला पाहिजे. काय परिस्थिती हो जिल्हा परिषद शाळांची, काय परिस्थिती आहे? मुलींची शौचालय आहेत का? कारण मला 2 कन्या आहेत, त्या आता शिकून सवरून कोण वकील कोण सायंटिस्ट होत आहेत. तो मुद्दा नाही. मी सतत विचार करतो की देश तेव्हाच पुढे जातो जेव्हा मुली शिकतात. पुरुष शिकतात तेव्हा एक टप्पा गाठला जातो, पण जेव्हा मुली शिकतात कारण आया होणार आणि तेव्हाच खरं देशाची प्रगती होते. मग अशा वेळेला काय परिस्थिती हो आपल्या, जिथे 80-85% समाजाची मुलं ती काय प्रायव्हेट आणि इंटरनॅशनल स्कूल आणि CBSE म्हणजे प्रत्येकाने शाळा काढाव्या, पण त्या शाळेत जात नाहीत ना ते बिचारे. कुठल्या शाळेत जातात? जीप शाळेत. बघा त्याची काय परिस्थिती. आणि या मंत्र्याची परिस्थिती बघा, मंत्र्याची बघा. मी अगदी टेक्निकल सांगतो. 2019ला ज्याची संपत्ती किती होती? 64 कोटी रुपये. त्याची अधिकृत संपत्ती 2024च्या निवडणुकीत 122 कोटी रुपये. 122 कोटी. कुठून आला पैसा?
आज हे काय हो, टेक्निकल 2-4 कोटी सोडा, डबल झाली. कुठून आला पैसा? पार्सेकरांनी दिला का परुळेकरांनी दिला? बरं, धंदा काय, बिझनेस काय, इंडस्ट्रियलिस्ट आहे. माझे व्यापारी, माझे वडील व्यापारी होते आणि माझे आजोबा, अरे झालं ते प्राचीन काळात. आताच काय, 5 वर्षात 60-65 कोटीची संपत्ती वाढते. कारण त्यांना काही बघायची गरज नाही. त्यांना हे माहिती आहे की हे 25, 30, 35 कोटी वाटले की मी पुन्हा निवडून येणार, तुम्ही करा आंदोलन आणि मारा बोंबा. मग कसं आहे, हे देव्या सूर्याजी, रवी जाधव जे जेन्युइनली लढतायत, आपण सगळे बघतोय, ते गेले ना भेटायला, तुम्ही छान काम करता, तुमचा मला अभिमान आहे. म्हणजे काय, बोळवण म्हणतात त्याला शुद्ध मराठी, बोळवण करणं. मला एवढंच सांगायचं बघा, मी पण एका राजकीय पक्षात आहे, ती पादत्राणं बाहेर, म्हणजे मी शूज घातलेत कारण मला जरा त्रास आहे म्हणून, पण ती पादत्राणं बाहेर आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे, जोपर्यंत असा कायदा होत नाही की जो लोकप्रतिनिधी आहे तो त्याच्या मतदारसंघातल्याच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होईल, मग मेजर सर्जरी असो, कार्डियाक इन्फार्क्ट म्हणजे ज्याला आपण हार्ट अटॅक म्हणतो, मेंदूत रक्तस्राव, सेरिब्रल हिमरेज असो, किती गंभीर हे असो, हेच हॉस्पिटल तुम्हाला पाहिजे. तुम्ही पॉश कुठल्याही लीलावती, कोकिलाबेन, एशियन हार्ट मध्ये ऍडमिट होऊ शकत नाही. मग बघा कसे सुधार होतात. इथे टॉप लाईन आयसीयू येईल, टॉप लाईन, इथे चांगल्या ओटी येतील, इथे सर्जन येतील, कार्डिओलॉजिस्ट येतील. यांनी मागणी केली, मी ती बघितली की हॉस्पिटलचं हृदय असलेलं कोण असतं, तो फिजिशियन, म्हणजे खरा कार्डिओलॉजिस्ट असतो. पण आपल्याकडे कुठे आपल्या नशीब इथे कार्डिओलॉजिस्ट येणार, इथे फिजिशियन म्हणजे एमडी मेडिसिन येणार नाही, आणि जबरदस्तीने आणला ना राहणार नाही. आता सगळे चर्चा, निंबाळकर वकील, पारसेकर काय सांगत होते, multi speciality, super speciality hospital. पत्रकारांना विचारा, मी गेले 5 वर्ष सांगतोय, हे गाजर आहे, होणारच नाही. ती जमीन राजेसाहेबांची, अरे कसली चर्चा, होणार नाही. आणि झाली तर पैसे खाल्ले जाणार 30-35%, चालणार नाही. याचं कारण काय सांगतो, याचं कारण समजून घ्या. आज इतक्या ग्रामीण भागात एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे ना आपल्या जिल्ह्यात, कोणाचं माहिती आहे ना, तिकडचा इंटरनल सगळी माहिती माझ्याकडे आहे, कारण काही माझे मित्र तिथे अटॅच्ड आहेत. 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 5.5 लाख, 6 लाख रुपये प्रति महिना देऊन सुद्धा neurosurgeon, cardiac surgeon, urosurgeon, urosurgeon म्हणजे किडनीचा, टिकत नाही.
हे डॉक्टरांचे पण प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही काढलं 150 bedded multi speciality super speciality hospital काढलं, अरे डॉक्टर पाहिजेत ना. डॉक्टर येणार, 3 महिने टिकणार, निघून जाणार. मग ह्याला काय, तर ह्याला कायदा आणा. कसला कायदा? तर साहेब तुम्ही MD झालात ना, MS झालात ना, आता पुढचं जे एज्युकेशन आहे त्यासाठी बंधनकारक आहे 3 वर्ष ग्रामीण सेवा. किती? 3 वर्ष. बॉन्ड बिन 2 कोटीचा केला तरी आज लोक देणार आहेत. बॉन्ड नाही केली तर तुम्हाला जेल होणार, तुम्हाला इम्प्रिझनमेंट होणार. हे कायद्याने शक्य आहे, कारण तुम्ही जे शिकलात, तुम्हाला मार्क मिळाले, तुम्ही ओपन मेरिट, तुमचा नीटचा स्कोअर हाय होता, पण मेडिकल कॉलेज तुमच्या पिताश्रींचं नव्हतं. मेडिकल कॉलेज हे जनतेच्या पैशातून तयार झालेलं आहे, या जमिनीतून तयार.